Hello friends, good morning. आपल्या नवीन शेतात हे मी बिया लावल्यात, त्या मी दाखवते कोणत्या कोणत्या उगवल्यात. हे चना तरी काय उगवलेलं नाही, आपले हिरवे हरभरे लावलेले ते काय अजून मला रोपं दिसत नाहीत, पण दुसरं दाखवते मी तुम्हाला. इथं आपण भेंडीची बिया लावल्या होत्या. हे बघा किती सुंदर अशी रोपं यायला लागलीत भेंडीची. मी अगदी तुम्हाला पेरल्यापासून दाखवते हे म्हणून सांगते. तर ही अशी छान अशी रोपं आलेली आहेत. इथं आपण गवारीची बिया लावल्या होत्या. हे बघा छोटे छोटे रोपं याची पण यायला लागली आहेत गवारीची. हे बघा किती सुंदर असं रोप यायला लागले छोटे छोटे बियाची ना. हे पहा, हे बीन्स लावलेत, फरसबी. हे बघा छोटे वेल आलेत त्याच्यापासून. घेवड्याचे शेंगा याची पण रोपं आलेली आहेत अशी. सगळ्या बिया रुजल्यात अशा छान. तर मस्त आलेले आहेत. हे पहा मटरचे सगळे वेल लागू झालेत. ह्या दोन्ही वाफ्यात हे लावलेले आहेत. हे पहा सारे वेल असे आपले मटरचे हिरवे वाटाणे. हे बघा हे गाजराचे बी टाकलेले असे आलेले आहेत. एका जागी जास्त झालेत, जरा मोठं झाले ना लांब लांब लावणार आहे. हे असेच बी टाकलेले. हे बघा पूर मेथी लावली आहे या दोन्ही वाफ्यांमध्ये. हे पहा काय छान असे मेथीचे दाणे टाकले होते आणि मेथी उगवली आहे. तांदळीची भाजी बघा सुंदर बिया. पूर्ण या वाफ्यात तांदळीची भाजी. लाल माठ लावलेला आहे, बारीक बारीक आहे एकदम. हे बघा एकदम बारीक बारीक आलेत रोप. हे बघा हा पण यायला लागला लाल माठ. टोमॅटोची आपण रोपं लावली होती, तुम्हाला मी सांगितलेलं रोपाची जुडी आणून ही रोपं लावली होती, त्यामुळे ही जरा मोठी झालीत. मग अशी दाखवलं ते बियांपासून आलेले आपले उगवलेले आहे. बघा ही रोपं ह्याची वांग्याची, वांग्याची पण रोपं लावली होती. ब्रोकलीची पण रोपं लावलेत एका वाफ्यात, ती पण सर्व लागू झालेली आहेत. मिरच्यांची रोपं लावली होती.
हे बघा, मिरच्यांसारखीच दिसणारी आहेत, पण ही आपली ढबू मिरची किंवा शिमला मिरची ही रोपं आहेत. आणि हे आपण बीटरूटची पण रोपं आणून लावली होती, पहा सगळी लागू झालेली आहे. आज पाणी घालायचं आहे, आत्ता घालणार आहे सगळ्या रोपांना पाणी. कांदा बाकी भरपूर छान असा उगवलाय. कांद्याची पात पाहू शकताय, छान आलेली आहे कांद्याची पात, मस्त अशी हिरवीगार. ही लसणाची पात, हे पहा लसूण, लसूण दोन वाफ्यात लावलाय आणि कांदे आम्ही दोन तीन वाफ्यात लावलेले आहेत. छानपैकी कांदे हे पहा छान आलेत सगळे, मस्तपैकी भरपूर कांदे लावलेत. स्कूबी. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी हे सर्व तुम्हाला बिया रुजलेल्या दाखवल्या आहेत सुरुवातीपासून. जसं जसं हे आपले ह्या बागेत असं छान रोपं यायला लागतील, त्याला भाज्या यायला लागतील, तसं मी दाखवत जाईन तुम्हाला. तर कशी वाटली ही नवीन आपली बाग जरूर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू, बाय.